नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले मस्त एक रेसिपी तोंडी लावण्याची चटणी. तर आज आपण बघतोय हिरवी मिरची घालून shengdana chutney, जी आमच्या आईची स्पेशालिटी आहे आणि खूप छान करते ती. तर ती चटणी मी आज तुम्हाला दाखवणार आहे. अगदी ही तुम्ही प्रवासात सुद्धा नेऊ शकता. अगदी आठ आठ दिवस म्हटलं तरी त्याला काही होत नाही प्रवासात. तर तुम्ही कधी प्रवासात जर जाणार असाल तरी चटणी नक्की करून न्या, कारण आठ आठ दिवस म्हटलं तरी ह्या चटणीला काही होत नाही. तर ही इतकी छान आणि चविष्ट तर इतकी होते, मस्त अगदी. तर चला बघूया शेंग हिरव्या मिरचीची शेंगदाणे चटणी करण्यासाठी काय काय आपल्याला साहित्य लागतं. तर हे शेंगदाणे आहेत बघा, इथं तर मी ऑलरेडी भाजून घेतलेले शेंगदाणे. आता ते मी असे भाजायचे तसे भाजायचे काही सांगायची गरज नाही. लोखंडी तव्यामध्ये मी खरपूस असे भाजून घेतलेले आहेत अगदी बारीक गॅसवरती. याशिवाय आपल्याला लागणार आहे हिरव्या मिरचीची करतोय आपण चटणी शेंगदाणा. तर ही बघा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत मी. आता तुम्हाला किती तिखट पाहिजे, आता चटणी करतोय चटणी करतोय म्हटल्यावर तिखटच असणार आहे, जरा झणझणीत असणार आहे, त्यामुळे मिरच्या घालायच्या. तर इथं मी आठ नऊ मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या बघा. याशिवाय आपल्याला इथं बघा दिसत असेल तुम्हाला, जिरे घेतलेले आहेत मी एक चमचाभर, आणि चवीला आपल्या मीठ घ्यायचे फक्त. हे एवढं साहित्य आणि मिर चटणी तर करायला जरासुद्धा वेळ लागत नाही, पटदिशी होते. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण मिरची आणि शेंगदाणे आहेत ते मिक्सरमधून जरासं फिरवून घ्यायचं आहे, जाडसरच असं फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीक नाही करायचं. अगदी आपण खिचडीसाठी वगैरे करतो ना तसं करायचं. जिरे घालूया आपण याच्यामध्ये, फोडणीला पण थोडंसं घालायचं आपण जिरे. आता मीठ एकतर वरून घाला किंवा मग आता जर घालायचं असेल तर आता घालू शकता, घालूया आपण. थोडीशी कोथिंबीर पण घालूया आपण, छान टेस्ट येते त्यामुळं. देठासकट घेतली मी, देठं पण आहेत बघा, फक्त पानं घ्यायची नाही. चला जाडसर असं मिक्सरवरती फिरवून घेऊया. तर बघा हे मिक्सरवरती मी फिरवून घेतलेलं आणि जाडसरच असं करायचं, जास्त बारीक नाही करायचं. शक्य असेल तर खलबत्ता असेल तर खलबत्त्यात कुठलं तरी चालणार आहे. हे बघा आपण खिचडीसाठी करतो अर्धवट असं बारीक आणि मोठं असं. तर तर बघा इथं मी एक छोटासा कांदा घेतलेला आहे, बारीक कापून घेतलेला आहे. आता जर तुम्ही प्रवासासाठी बनवत असाल, प्रवासामध्ये नेण्यासाठी, तर हा कांदा स्किप केला तरी चालणार आहे. आणि अगदी दोन तीन दिवसासाठीच जर जाणार असाल आणि तुम्हाला चटणी करून न्यायची तर हा कांदा घातला तरी चालणार. गॅसवरती मी तवा ठेवला आहे बघा, लोखंडी तवा, यातच मी शेंगदाणे भाजले. आता याच्यामध्ये आपण घालूया तेल.
आपल्या किटलीतले एक एक चमचाभर घालायचा, एक चमचा ते दीड चमचा घालायचा. आता जास्त तेल नाही लागायला लागत त्याला, शेंगदाण्याचंच तेल सुटतं. चला आता याच्यामध्ये आपण थोडे आणखी जिरे घालायचे. मगाशी आपण घातले जराशी वाटताना. जिरे फुलले की लगेच कांदा घालायचा. पूर्ण तर ऑप्शनल आहे कांदा, एखाद्याला नाही आवडत तर नाहीच घालायचा कांदा. आमची आई पण नाही घालत, मला आवडतो, मी कांदा घालून करते चटणी. पण कांद्यामुळे काय होतं ते टिकायला म्हणजे जरा कमी दिवस टिकणार असं. पण तरी पण आपण ना कांदा जर चांगला लाल होईपर्यंत तळून घेतला ना असा तेलामध्ये, नाही काय होत चटणीला. मी तर आज आजपर्यंत कधी चटणी फेकून दिली खराब झाली म्हणून तर असं कधी झालेलं नाही. चटणी नेहमी संपलेलीच आहे केल्यानंतर, आणि तुम्ही केल्यानंतर पण ती संपणारच आहे, सगळ्यांना आवडेल बघा. चला कांदा छान गोल्डन होईपर्यंत तळून घेऊया. आणखी एखाद मिनिट आपण तळून घेऊया कांदा. छान लालसर कलर यायला पाहिजे त्याला, कुरकुरीत असा कांदा व्हायला पाहिजे. गॅस जरा आता बारीक करूया तर कांदा जळून जाईल. बघा छान असा कांदा तळला गेलाय आपला, दिसत असेल तुम्हाला. हे बघा छान लालसर झाला की चटणी खराब व्हायची शक्यता मग कमी जरा. चला आता हे शेंगदाण्याचं आणि मिरचीचं मिश्रण आहे ते घालूया आपण ह्याच्यामध्ये. आणि गॅस मीडियम गॅसवरती छान असं परतून घ्यायचं, अगदी कुरकुरीत शेंगदाणे होईपर्यंत कुर त्याला परतून घ्यायचं. शेंगदाणे तर आपण भाजलेलेच आहेत, पण मिरची आपण कच्ची वापरलेली, मिरची पण छान भाजली पाहिजे आणि शेंगदाणे पण छान कुरकुरीत होईपर्यंत, जो कूट आहे शेंगदाण्याचा तो कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं फक्त. थोडंसं टेस्ट पण करून बघा पाहिजे तर, मीठ जर लागत असेल तर घालायचं थोडंसं. त्यामुळे जर तुम्हाला कळत नसेल तर आधी मीठ घालायचंच नाही, नंतर ना असं वरून घातलं तरी चालणार आहे. थोडंसं मला मीठ कमी वाटतंय त्यामुळे मी थोडंसं मीठ घालते बघा. एक मिनिटभर आता परतून घेते. झालंय आपलं, चटणी झालेली आहे बघा.
किती छान झाली बघा आपली शेंगदाणा चटणी. तर बघा बनवून तयार आहे आपली मस्त अशी हिरवी मिरची घालून बनवलेली शेंगदाणा चटणी. किती सुंदर झाली बघा. चला आपण समोरून बघूया. तर बघा बनवून तयार आहे आपली मस्त अशी हिरवी मिरची मिरची घालून बनवलेली शेंगदाणा चटणी. बघा किती सुंदर झालेली, खूप छान झालेली ही बघा. खाल्ल्यानंतर तर चव विसरणार नाही तुम्ही, इतकी सुंदर होती ना, खूप छान होते. आणि रोजच्या जेवणात रोज तोंडी लावायला तरी काय करायचं असा प्रश्न पडतोच. ही जर चटणी जर करून ठेवली ना डब्यामध्ये आणि थोडी थोडी रोज तोंडी लावायला दिली तर छानच. तर ही चटणी तुम्ही भाकरीबरोबर एक नंबर लागते बघा, भाकरीबरोबर तर एक नंबरच लागते, काही प्रश्नच नाही. चपातीबरोबर पण खाऊ शकता, ज्यांना भाकरी आवडत नाही त्यांनी चपातीबरोबर खा. आणि अगदी तो कुठल्याही भाताबरोबर भाकरीबरोबर खाली जर तोंडी लावायला जर घेतली ना तर ते जेवण अगदी तुम्ही पोट भरूनच करणार, ह्यात काही शंका नाही. आणि जर प्रवासात न्यायची असेल उत्तम आहे, खराब होणार नाही, काही नाही, अजिबात खराब होत नाही, काही नाही. डब्यात जर नेली ना अजिबात खराब होत नाही. तरी तुम्ही जो कांदा घातला तो घातला नाही तरी चालणार आहे मग. आणि कांदा घालून जरी घेतले तरी दोन तीन दिवसासाठी नक्कीच टिकणार आहे. आणि कारण आपण कांदा अगदी छान असा तळून घेतलाय तेलामध्ये, त्यामुळे तो खराब व्हायची शक्यता खूप कमी. तर नक्की ट्राय करा ही शेंगदाणा चटणी, सगळ्यांना आवडेल. आणि आवडल्यावर कमेंट करून नक्की सांगा बरं का. तर आजची रेसिपी आवडली असेल तर पहिल्यांदा सगळ्यांनी लाईक करायचं आहे आणि नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब नक्की करायचं. आपल्या ह्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मित्रमंडळींबरोबर शेअर करायचे. तर भेटूया पुन्हा अशीच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा, करा, केल्यानंतर कमेंट करून सांगा. तुमच्या काही डिमांड्स असतील, रेसिपी कुठल्या पाहिजे असतील तर त्याही नक्की कमेंट करून सांगा. तर पुन्हा भेटूया असेच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये.